नमस्कार मित्रांनो, अलका कुबल यांनी नुकतंच एका महिन्यामध्ये नऊ दहा किलो वजन कमी केलं आहे. अलका कुबल ही एक मराठमोळी अभिनेत्री आहे. हिच्या अभिनयाने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. परंतु त्यांच्या वाढलेल्या वजनामुळे त्यांना अभिनय करणे खूपच अवघड झाले होते. त्यामुळे त्यांनी दहा किलो वजन कमी केलं आहे. परंतु त्यांनी एवढे वजन कसे कमी केले ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अलका कुबल यांनी ए बी पी माझाशी संवाद साधला आहे. या मुलाखतीत त्यांनी विचारण्यात आलं की जेव्हा त्या चित्रपटात काम करायच्या तेव्हा त्या काय डाएट करायच्या. यावर अभिनेत्री म्हणाली, तेव्हा मी तशीच होते. मी अपघातानंतर बदलले आहे. पण आत्ताच मी योगायोगाने दहा किलो वजन कमी केले आणि मला नाटकामध्ये काम केले आहे. त्या म्हणतात, मी भरपूर चालते, डाएटमध्ये फक्त भाकरी खाते, तसेच मी भात खात नाही. कधीतरी मासे खाणार असेल तरच मी भात खाते, असं त्यांनी डाएट प्लॅन आहे असं सांगितलं आहे. आणि सतत फळ खात असते, त्यामुळे मी वजन कमी केले. अलका कुबल यांनी स्वतः ठरवून वजन कमी केले आहे, कारण कामही त्यांना भरपूर येत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे अलका कुबल यांनी वजन कमी केले आहे. अलका कुबल ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? तिचा कोणता पिक्चर तुम्हाला आवडतो? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.